नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम आदमी पक्षाचे जे वेगवेगळे कुरूप, बिभत्स, भ्रष्टाचारी आणि आता तर स्त्रियांच्या बाबतीतलं मानहानी किंवा त्यांची अवहेलना करणारे असे जे काही चेहरे समोर येत आहेत ना, त्याच्यातून त्यांचं जे सगळं बिंग आहे ते उघडं पडत चाललेलं आहे. आणि सगळ्यामध्ये एकच कॉमन आहे. सगळ्यात पहिले हे म्हणतात की असं काही घडलंच नाही. पुरावा दिल्याच्या नंतर म्हणतात की ती व्यक्ती ती नाहीच आहे. ती व्यक्ती आहे सिद्ध झाल्याच्या नंतर म्हणतात एफ आय आर कुठं दाखल झालेला आहे. एफ आय आर दाखल झाल्याच्या नंतर म्हणतात चार्जशीट कुठं आहे. चार्जशीट झाल्याच्या नंतर मग हे बोंबा मारतात की पोलिसांनी कुठं अजून अटक केलेली. पोलिसांनी अटक केली तर हे न्यायालयात जातात, जामीन मिळाला तर बाहेरून बोंबा मारणार <clears throat> की तानाशाह डर गया आणि सत्य परि काय परेशान हो सकता है पराजित नहीं, असे बोंब हेच मारणार. आणि समजा ह्यांना जामीन मिळाला नाही तर मग कसं कट आहे आणि या भाजपनी कसं लोकशाही ख पुन्हा तेच संविधान खतरे में आहे. आत्ताचा जो प्रसंग आहे तो इतका भयानक आहे, तुम्ही लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांना फोनवरून एक तक्रार अशी आली की त्यांना मारहाण झाली अशी त्या स्त्रीची. आता ज्या फोनवरून ही तक्रार आली ती तो फोन Swati Maliwal ह्या ज्या आम आदमी पक्षाच्या राज्यसभेतल्या खासदार आहेत त्यांच्या नंबरवर. मग जेव्हा हे समोर आल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा टी व्हीवरती परवाची गोष्ट आहे, वारंवार जेव्हा हे अँकर सगळे विचारत होते तेव्हा हे काय म्हणत होते की नाही नाही ती व्यक्ती कोण आहे माहिती नाही. मग जेव्हा नंबर हा स्वाती माल मालिवाल यांचा असं समोरच्यांनी सांगितल्यानंतर नाही नाही ते चूक आहे. म्हणजे पहिल्यांदा यांची पहिली प्रतिक्रिया असते की काहीच नाही, घडलंच नाही, खोटंच आहे. म्हणजे ते निरडावलेला तो जो ज्या पद्धतीचा पोरगा असतो ना मारामारी करणारा, तो सगळ्यात पहिले त्याला पकडल्याच्या नंतर सांगतो की मी नव्हतोच, तशातला प्रकार आहे. बरं, नंतर कळलं, मग ह्यांनी कबूल केले की नाही नाही फोन जरी मालिवाल Swati Maliwal यांचा असला तरी त्यांनी तक्रार केली असं कुठं म्हटलेलं. आता हे कमी पडलं म्हणून की काय, जे C C T V footage समोर आलं, जो भयानक प्रकार सगळा की प्रत्यक्ष Arvind Kejriwal यांचे पी ए विभव कुमार हे तिला मारहाण करतायत Swati Maliwal यांना. आणि मग स्वतः संजय सिंग यांनी, की जे तुरुंगात होते आणि आता जामिनावरती बाहेर पडलेले आहेत, त्यांनी एकतीस तासाच्या नंतर हे कबूल केलं की हो असा प्रकार घडला आणि तो प्रकार चूक आहे. मग आता एक पहिला साधा प्रश्न उपस्थित होतो की तुमचे हे दोन दिवसापूर्वी ढोंग करणारे हे जे बदमाश आहेत त्यांना काय शिक्षा करायची? सगळ्यात पहिले बरं तुम्ही असं जरी म्हणले असते की हो असं समोर आलेलं आहे, आम्ही चौकशी करू किंवा आम्ही तातडीनं त्याच्यावरती काहीतरी हे करू, पहिलं वाक्य असतं यांचं नाहीच. म्हणजे सुरुवातच यांची होती घडलंच नाही, असं नाहीच आहे आणि खोटंच आहे. आज जो भयानक प्रकार स्वाती मालीवालच्या बाबतीमध्ये घडला की त्या राज्यसभेतल्या खासदार आहेत ज्या तेव्हा आल्याच्या नंतर Arvind Kejriwal यांना भेटू पाहत होत्या, त्यांना भेट नाकारल्या गेली, पण त्या आतमध्ये गेल्या त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या अधिकृत निवासस्थाना, शासकीय निवासस्थानातली घटना आहे.
आणि Arvind Kejriwal सांगतायत आपल्या पी एला त्यांचा बंदोबस्त करा म्हणून, आणि तो त्यांना मारहाण करतोय आणि हा सी सी टी व्हीचा फुटेज समोर आलेला आहे सगळं. आणि आता हे आत्ता बोंब काय मारतायत, एवढं सगळं भयानक प्रकार झाल्याच्या नंतर Swati Maliwal स्वतः कुठे पुढे आलेले आहे. म्हणजे खरं तर ह्यांनी पुढाकार घेऊन समजा दोन मुद्दे आहेत, सरळ साधे अगदी, ह्या सगळ्यांना Arvind Kejriwal यांना वाचवायचं आहे. नंबर एक, ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे Arvind Kejriwal यांनी स्वतः मारहाण केली नाही किंवा स्वतः काही भाषा गलिच्छ वापरली नाही, बरोबर. Arvind Kejriwal यांच्या सांगण्यावरून झालं असा जो आरोप आहे, ह्यांना जो तो खोडून काढायचा असेल तर ह्यांनी सांगावं. जेव्हा संजय सिंग समोर येऊन म्हणतात की मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावरती अशी गोष्ट घडली, हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, मुख्यमंत्र्यांना याची कल्पना होती, मग मुख्यमंत्र्यांनी इतक्या वेळ कशाला घातला? त्यांनी सगळ्यात पहिले येऊन समोर स्टेटमेंट का नाही दिलं किंवा त्यांच्या सरकारने ह्याच्या संदर्भामध्ये एफ आय आर का नाही दाखल केला? माझ्या प्रत्यक्ष शासकीय निवासस्थानामध्ये इतका भयानक प्रकार घडलेला आहे याची दखल तातडीनं स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेऊन पोलिसांमध्ये स्वतः का नाही गेले? मग जर तुम्ही असं म्हणता तुम्ही याच्या विरोधात आहेत आणि स्त्रीचा सन्मान कसा केला जातो आम आदमी पक्षामध्ये, बाकीच्या सगळ्या गोष्टी, मग सगळ्यात पहिला मुद्दा आहे हा. आणि दुसरं तसं नसेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी आहात, तुमच्या सांगण्याप्रमाणेच ही गोष्ट घडलेली आहे, त्याच्याशिवाय घडू शकत नाही ना. विभव कुमार यांनी Swati Maliwal यांना मारहाण करायची, अपशब्द वापरायची एरवी वैयक्तिक पातळीवरती गरज काय? आणि असं समजूयात आपण की त्या दोघांचा आपसामध्ये काहीतरी कुठल्या तरी कारणाहून बिनसलेलं आहे, काही त्यांचे वैयक्तिक कारणं असतील, मग ते सगळं मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी, शासकीय निवासस्थानी कसं काय होऊ शकेल? म्हणजे आता काय झाले माहितीये का, हा विषय फार वेगळ्या पातळीवरती गेला. याच्यातलं राजकारण ठेवा बाजूला, ते भाजप निवडणुका सगळा विषय राहिला बाजूला. Arvind Kejriwal सुटून बाहेर आलेले आहेत, त्यांना आता निवडणुकीचा प्रचार करायचा आहे, त्यांना भेटायला त्यांच्याच पक्षाच्या राज्यसभेतल्या खासदार जात आहेत आणि ह्याच्यावरून जो सगळा वाद उत्पन्न होतो, म्हणजे सगळ्यात पहिला जो वास लागतो तो हा की ह्या पक्षामध्ये अंतर्गत जे सगळं काही चालू आहे ती खतखत आता बाहेर पडलेली आहे. Arvind Kejriwal यांनी तुरुंगात गेल्याच्या नंतर आपल्या जागी आपल्या पत्नीला त्या खुर्चीवर बसून भगतसिंगाचा आणि तो फोटो महात्मा गांधीचा आणि ते जे सगळे Video केले ना, त्याच्यावरून प्रत्यक्ष आम आदमी पक्षामध्ये आम आदमी पक्षाचे राज्यसभेतले सगळे खासदार गायब का आहेत असा एक Video झालेला. हे सगळे खासदार जेव्हा प्रत्यक्ष त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही कार्यकर्ते आणि जनता रस्त्यावरती आली अरविंद केजरीवालच्या बाजूने, या सगळ्यात त्यांच्या पक्षाचे खासदार कुठेच नाहीत. हे सगळे राज्यसभेतले खासदार गायब झाले. राघव चड्ढासारखे तर परदेशात जाऊन बसलेले आहेत. Swati Maliwal त्यांच्यापैकीच एक, त्याही बाहेर परदेशामध्ये होत्या, त्या वापस आल्या Arvind Kejriwal सुटल्याच्या नंतर आणि त्यांना भेटायचे. म्हणजे ह्या सगळ्यातून जो काही वास येतो ना, की काहीतरी कुजलेलं आहे, काहीतरी सडलेलं आहे, काहीतरी ते विटलेलं आहे आपण ज्याला म्हणतो, आणि त्याचा जो वास येतो, जोपर्यंत अन्न चांगलं असतं तोपर्यंत त्याचा सुगंध येतो किंवा काहीच येत नाही, पण जेव्हा ते विटायला लागतं तेव्हा त्याचा वास यायला लागतो आणि तो वास तुम्हाला रोखता येत नाही. आम आदमी पक्षाचा अशा पद्धतीनं वास उठलेला आहे सगळा आणि तो वेगवेगळ्या निमित्तानं समोर येतो आहे. म्हणजे ते कधी शराब घोटाळा असतो दारूचा, कधी ते शीशमहल प्रकरण असतं, कधी त्या शैक्षणिक पातळीवरचा घोटाळा असतो, आता वीज बिल आहे किंवा नाले सफाईचा प्रॉब्लेम समस्या आली आणि Delhi कशी पाण्यामध्ये बुडाली, हे सगळे विषय. आता स्वाती मालीवालचं प्रकरण. उसंतवाणी, केजरू महाली स्त्रीची मानहानी सांगते कहाणी मालीवाल. पोलिसांच्या पाशी करता तक्रार आपचा नकार आधीच ये. एका दिवसात उघड हो गुन्हा चौकशीचा पान्हा फुटे मग. एवढे होऊन केजरू मौनात मग्न प्रचारात नाटकी जो. गायब झालेल्या साऱ्या मेणबत्त्या सन्मानाची हत्या स्त्रीत्वाचीही. खासदार स्त्रीला हीन वागणूक हीच का चुणूक कर्तृत्वाची. कांत आपचा हो उघड चेहरा, कांत आपचा हो उघड चेहरा, विकृतीचा चरा जागजागी, विकृतीचा चरा जागजागी. आपचा हा चेहरा उघड झालेला आहे आणि हा राजकीय पक्ष म्हणून जाऊ द्या काय आणि कसं आहे ते, माणुसकीच्या पातळीवरती सुद्धा हे विकृत बनलेले आहे. एका स्त्रीला तुम्ही मारहाण करता, ती कोण आहे काय आहे हेही नंतर बघूत आपण. ती तुमची तर खासदार आहे असं समजूयात की सामान्य स्त्री आहे, पण तरी तिला मारहाण करायची गोष्ट काय? आणि ज्या निर्लज्जपणे तुम्ही ते सगळं नाकारता आणि प्रत्यक्ष पुरावे समोर आल्याच्या नंतर तुमच्याच ज्येष्ठ नेत्याला कबूल करावं लागतं की हे असं घडलेलं आहे. आणि त्यांचे जे समर्थक बाहेर बसलेले आहेत, त्यांचे जे समर्थक प्रवक्ते, त्यांचे पाठीराखे ज्या पद्धतीनं टी व्हीवरती वेगवेगळ्या चॅनलवरती आजही त्यांच्या बाजूने बोलताना दिसतात, तो तर निर्लज्जपणाचा कळस आहे. जेव्हा की समोर तुमच्या प्रत्यक्ष स्त्रीत्वाचा जो अपमान झालेला आहे, जी अवहेलना झालेली आहे एका महिलेची, ती दिसत असताना सुद्धा ह्या पद्धतीनं ह्यांचं जे बोलणं आहे ते लोकशाहीला धोका आहे, पण मुख्य म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा आहे. आम आदमी पक्षाच्या या वृत्तीचा कडक शब्दात निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.